हाय फ्रेंड्स, तर तुमचं जसे जमेल तसं या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आलेले आहे पुणे स्टेशनला आणि लिफ्टनं खाली चाललेले आहे आणि आता मी जाणार आहे तुळशीबागेत. तर चला आपण कसं आहे तुळशीबाग हे बघूया. तर फ्रेंड्स, पायऱ्या चढून कंटाळा आलेला आहे म्हणून लिफ्टनं चाललेले आहे आणि हे समोरनं शूटिंग करत आहेत. बघा, तर तेवढंच बरं वाटतं माणसाला, लिफ्टच्या सोय केल्यात खूप माणसाला छान वाटतं. तर चला आता आपण पोहोचलेलो आहेत स्टेशनवरती आणि आपण आता जाणार आहेत तुळशीबाग. इथं प्रसिद्ध ठिकाण आहे. बघा, माझे मिस्टर हे शूटिंग करतात. मी इथं छोट्या पिऊसाठी आमच्या टोपी बघते दोन वेणींची, पण नंतर विचार केला नको बाबा, कॅन्सल कराव्या, कारण ती तोंडात घालल, तिला सारखं आता तोंडात घालायची सवय लागली म्हणून कॅन्सल केलं. आणि म्हणून <clears throat> विचार केला की चला आपण आता बारामतीमध्येच घेऊया, इथं नको टोपी घ्यायची, दुसरं काहीतरी बघूया. आणि इथं घ्यायचं काय नाही, पण मला बघायला लय खूप आवडतं म्हणून मी खास करून आलेले आहे. आणि मी खास तुळशीबागेत येण्यासाठी आले नाही, तर मी हॉस्पिटलसाठी आले होते. आणि चला म्हणलं तुळशीबागेत पण आपण गेलेलो नाही, काय आहे तुळशीबाग, कसं असते, चला आपण पण बघूया. आणि छोट्या पिऊसाठी पण काही वस्तू घेऊया, हे स्टॉल पाहते मी. आणि हे बघा, लक्ष्म्या लवकरच येणार आहेत, गणपती, त्यामुळं हे भरपूर बाजार भरलेला आहे आणि भरपूर गर्दी पण आहे. आम्ही लवकर आल्यामुळं जरा गर्दी कमी वाटती, पण जाताना फुल भरले होते, पाय ठेवायला पण जागा नव्हती. आणि पुण्यातला प्रसिद्ध बाजार आहे तुळशीबाग म्हणून. तर बघा ही दागिने किती सुंदर, फक्त खास लक्ष्मीसाठी. लक्ष्मी म्हणजे गौराई, कोणी गौराई म्हणतात, कोणी लक्ष्मी म्हणतात, आमच्या भागात लक्ष्मी म्हणतात. तर हे लवकरच येणार आहेत कमिंग सूनमध्ये, त्यामुळं हे सगळं एवढं गर्दी आहे. आणि बघा इथं खूप छान इतक्या व्हरायटी तर आहेत ना, सांगूच नका, इतके नमुने ठेवलेले आहेत ना. आपल्याला टिकल्याचे पॉकेट असले की सारे इथून तिथून टिकल्याचे पॉकेटच. प्रत्येक एरिया म्हणजे आपल्याला दुकानात गेल्यावर फक्त एक बॉक्स दोन खोके असं दाखवतात, पण इथे इतकं पॉकेट तर आहेत. हो, हे बघा क्लचर आहेत, क्लचरचे तर सगळ्या लाईनच, गळ्यातल्याच्या पण सगळ्या लाईन. आंबाडा बघा, हे आंबाड्याच्या पण इतक्या की सांगूच नका. आणि माझा जरा घसा बसलेला आहे त्यामुळं आवाज बदलून येते. तर बघा हे मी बघते आणि मला बघायला की टायमिंगचं पण भान राहत नाही, किती वाजले हे पण राहत नाही, वापस बारामतीला जाते हे पण डोक्यात नाही. नुसतं घ्यायचं बघायचं आणि छोट्या मुलांच्या वस्तू बघायच्या. खूप दिवसापासून लहान लेकराच्या वस्तू दिसल्या की असं वाटायचं घ्यावं आपण, पण घरात लहान लेकरू कोणीच नव्हतं. आता आम्हाला छोटी पिऊ झाली माझ्या सिस्टरला, आणि मी खूप नवस केला होता की बहिणीला मुलगीच होऊ दे, आणि तिला मुलगी झाली, मला खूप आनंद झाला. हो काही पूर्ण क्लचरची लाईन आहे आणि खास बहिणीच्या मुलीसाठी काय वस्तू बघते मी. ही क्लचर एवढे महाग आहेत ना सांगूच नका, पण व्हरायटी भरपूर आहेत, भरपूर नमुने आहेत. आता आम्ही चाललेलो आहेत वापस, दमलेला आहे तुळशीबागेत चालून चालून. हे माझे मिस्टर हो का मस्त झोपलेत, ते पण दमलेत. भरपूर वेळा आम्ही फिरलात तुळशीबागेमध्ये आणि मी पण दमलेले आहे, माझे पण पाय दुखायलेत.
आता हे आम्ही स्वारगेटवरून बसला आहेत बारामती डायरेक्ट विना थांबा. आता बारामती मध्ये पोहोचलेलो आहेत आम्ही. बघा, हे बारामतीचं बस स्टँड किती सुंदर आणि किती स्वच्छ आहे. स्वच्छ आमची बारामती असं आहे. तर हे बघा, मी इकडं आहे, मिस्टर माझी शूटिंग काढतात, कुठं फिरतात ते. आणि हे काही बारामती बस स्टँड, तुम्हाला खोटं वाटत असेल तर खरोखर हे बारामतीचं स्टँड एकदम नवीन पद्धतीचं, एकदम स्वच्छ आणि एकदम चकाचक.
चला तर फ्रेंड, आम्ही चाललो घरी आता. तुम्हाला चॅनलचा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी.